तुम्हाला नक्की कळेल की या गोष्टीसाठी त्या पोरांनी काय काय घासली आहे. हे एवढं सोपं क्षेत्र नव्हे. म्हणजे यायचं, उठायचं, बसायचं, अं, अजून काय म्हणतो आपण त्याला बघा की अनिष्ठा ठेवायची नाही बनत. कितीतरी जास्त उदाहरण आहे की माझ्या डोळ्यासमोर की खरंच नाही बनत. टॉपची पोरा, टॉप म्हणजे टोटल टॉप, त्यांना तुम्ही विचार पण करू शकत नाही की ही राहिली ती या. इतकी टॉपची पोरं, ग्राउंड शंभर पैकी अठ्ठ्याण्णव, पेपर शंभर पैकी सत्त्याण्णव, तरी सुद्धा अनसिलेक्ट. म्हणजे इतकं बेकार असतंय. प्र- प्रश्न पडतो की अरे हे पोरं अनसिलेक्ट कशी काय होऊ शकते. एका वर्षी पेपरला पडणार अठ्ठ्याण्णव मार्क, ग्राउंड फेल जाणार. एका वर्षी ग्राउंडला पडणार अठ्ठ्याण्णव मार्क, पेपर फेल जाणार. असं घडलंय, असं घडलंय पोरांचं. त्याच्यामुळे एक गोष्ट लय इम्पॉर्टंट राहते की हे क्षेत्र जेवढं कष्टाचं आहे ना तेवढं प्रामाणिकपणाचं सुद्धा आहे. हे उगीच असंच आला, बसला, लेक्चर कंटिन्यू केली, ग्राउंड केलं आणि भरती झाला, असं चेत्या कधीच होत नाही आणि खरंच होत नाही बरं का. हे जे भाकरीसाठी येत आहे ना ती लय मोठी गोष्ट आहे. हे एवढं सहजासहजी मिळणार नव्हेच. त्याच्यामुळं तुम्हाला काय म्हणतो आपण त्याला कंटाळ येणं की सर राव बोर होतंय काय ती रोज आम्हाला शिकायची आहे. तुम्ही शिकणारच आहे. तुमचं लेक्चरचं टायमिंग मी ज्यावेळी शिकवायचो ना त्यावेळी टायमिंग होतं अकरा ते एक. अकराला जुनी पोरं इथं असतील बघा, त्यांना बऱ्यापैकी माहित असेल की अकराचं टायमिंग होतं आणि एकला ऑफ असायचं लेक्चर. आता टायमिंग म्हणून तर आज बळणी मी साडे दहा वाजता बोलवलं की ते पास वगैरे ते क्लिअर होऊन जाईल आणि मग प्रॉपर लेक्चर आणि त्यांचा पंधरा मिनिटाचा कार्यक्रम पंधरा ते वीस मिनिटात उरकल आणि मग लेक्चर मी कंटिन्यू ठेवीन. नाही तर बाकीच्या ठिकाणी असंच असतं, त्या दिवशी सत्कार नाही, त्या दिवशी लेक्चर नाही, पिक्चर नाही, काय नाही. आणि दोन दोन तासाचे लेक्चर असते. इथं लेक्चर असतं तीन तासाचं, एक्स्ट्राचे लेक्चर अजून डिक्लेअर होते आणि चान्सेस जास्त आहेत ना आता की डिसेंबर मध्येच भरती लागेल. तुम्ही युट्यूबचे व्हिडिओ वगैरे जरा बघितले असतील, पण युट्यूब पेक्षा पण जास्त इम्पॉर्टंट आहे की हिवाळी अधिवेशन चालू झालंय, चान्सेस जास्त आहेत की डिक्लेअर होईल. हिवाळी अधिवेशनातच भरती लागते, हिवाळी अधिवेशनातच सगळे जी आर पास होतात. आणि भरतीचा तर दरवर्षीचा पायंडा आहे बरं का, की हिवाळी अधिवेशन लागलं की शेवटच्या दोन दिवसात भरतीला अप्रुव्हल मिळतो आणि त्याच्यानंतर फेब्रुवारी मार्च जशी दरवर्षी होती फेब्रुवारी आणि मार्च त्या दरम्यान तुमची ग्राउंड येणार. आणि जे जिल्ह्याला असणार आहेत ना, जिल्ह्याला उतरणारी पोरं, त्यांचा तर रिझल्ट बी लागलेला असतो. रिझल्ट सुद्धा ग्राउंड होतं की लगेच चार दिवसात पेपर, की लगेच दोन दिवसात रिझल्ट लावते आणि म्हणते चला या मेडिकलला, आणि लगेच जॉईन पण करून घेते ही जिल्ह्यावाली. फक्त नायगाव अपवादात्मक आहे, नायगाव म्हणा ठाणे म्हणा, की त्याला थोडा जास्त वेळ थांबवते ती, जागाचं प्रमाण जास्त असतं त्या कारणाने. म्हणजे ज्या गोष्टीसाठी इथं येत आहे ना हे शिकणं जास्त महत्वाचं आहेच, पण ते शिकण्याबरोबर जास्त काय महत्वाचं आहे स्वतःला ते वर्दीत पाहणं. आणि तुम्ही कधी पाहता ज्यावेळेस समोर एखादा तुमच्यातलाच बसून आलेला असतोय की जो तिथंच कालपर्यंत होता ना तो आता वर्दीत आला.
मग तो आलाय तर मी पण एक लाख टक्के येऊ शकतो. मग त्यावेळी ती थोडीफार ऊर्जा मिळते आणि ती ऊर्जा जास्त गरजेची असते. जसं मी म्हणतो की ती चावी मिळणं गरजेची आहे. कालपर्यंत रेग्युलरच की करत होतो, मग कंटाळा येतो एक दिवशी, वाटतं की बास आज नको, आज गॅप घेऊया, बरोबर ना? की वाटतं रोजच करतोय रोजच करतोय, जातोय येतोय जातोय येतोय, मग चार पाच दिवस कंटाळा येतो. मग तो कंटाळा येऊ नये म्हणून ही जास्त चाव्या महत्वाच्या असतात, ह्या ऊर्जा. मग ती ऊर्जा भेटली ना की मग परत कंटिन्युअसली करत राहतं पूर्ण, कधीपर्यंत, जोपर्यंत वर्दी मिळत नाही तोपर्यंत. आणि मिळाल्यानंतर लय फरक असतो या, जमीन आसमानचा फरक. ज्यावेळी तुमचं स्वप्न ज्यावेळी पूर्ण होईल ना त्याच्यानंतर जी लाईफ जगायला मिळेल ती लाईफ त्याच्यापेक्षा बेटर काहीच नाही. माझ्या उद्देशानंतर त्याच्यापेक्षा भारी काहीच नाही. तेच सगळ्यात टॉपचं आहे. आणि त्याच्या स्वप्न काय तुम्ही लय मोठं नाही बघितलं की मला कलेक्टर व्हायची, हे स्वप्नच नाही तुमचं. तुमचं स्वप्न आहे पंधराव्या नंबरची गोष्ट घ्यायची तुम्हाला, पण ते सुद्धा ज्यावेळी पूर्ण होईल ना ते तुमचं अख्खं आयुष्य त्याच्या भोवती फिरते. बघा जे जुने एक चार पाच वर्षाची पोर आहेत ना, अख्खं आयुष्य त्याच्या भोवतीच फिरते, त्या शब्दाभोवती. की उठलाय कधीही बघा तुम्ही कुठेही असा, कुठल्या फंक्शन मध्ये असा, कुठल्या मित्रांच्यात असा, तोच विषय सारखा असतो. या क्षेत्रातले भरती करणार पोरगं, police bharti म्हणा, आर्मी म्हणा, एमपीएससी म्हणा, या क्षेत्रातले पोरं आहेत ना त्यांचा वेगळा विषय नसतो. आणि ज्या पोरांचा वेगळा विषय आहे ना ती पोरं हे क्षेत्र बदलतात, सिलेक्ट होत नाहीत, ती अनसिलेक्टेडच राहतात. म्हणजे पूर्णतः झोपून तुम्ही स्वतःवर विचार करा की तुम्ही जेवताना सुद्धा तुमच्या डोक्यात काय असतं, ज्यावेळी घरी वाद होतात त्यावेळी तुमच्या डोक्यात काय येतं बघा, तुम्ही स्वतःच विचार करा. ज्यावेळी घरी आईचं म्हणा, वडिलाचं म्हणा किंवा चुलत्या मालत्यांचे तुमच्या बरोबर वाद होतात ना त्यावेळी तुमच्या डोक्यात येतं काय सगळं की साला मी सिलेक्ट पाहिजे तुझं. कारण आईचा तर तो शब्द क्लिअर असतो की माझा हात दगडाखाली अडकलं ते, आपला हात दगडाखाली अडकलं ते, एकदा तू हो मग आपण बघू सगळं. मग तो शब्द लय महत्वाचा, त्या शब्दाभोवतीच आपण सगळे फिरतोय. आणि त्या शब्दातनं बाहेर कसं पडायचे तर तो घेऊन. आणि मग ते घेऊन म्हणजे काय काय पोरांचं बघा, तुम्ही व्हिडिओ बघितला असेल इन्स्टाला, फेसबुकला व त्या युट्यूबला, कसलं व्हिडिओ तर वर्दी शिवतानाच त्या पोराने व्हिडिओ केले ते. त्या पोरांच्या डोळ्यात जरा व्यवस्थित बघा, त्याला काय वाटते, त्याला तेच सगळे दिवस आठवत येतात. जे मी ग्राउंडवर कंटिन्यू म्हणत राहतो ना, शंभर मीटर मारताना किंवा ज्यावेळी हिल आपण मारतोय कृष्णा, त्यावेळी मी वरनं माझा एक शब्द असतो की हे दिवस तुला आठवणार आहेत. आणि तसं होता. ज्यावेळी मी शिकवायला मला वाटतं नाही तर पोरं बसले, तेव्हा माझ्या डोक्यात काय येतं की यार मी सकाळचं लेक्चर चालू करायचो आठला, आठ ते दहा पहिली बॅच असायची, दहा ते बारा दुसरी बॅच असायची, आणि बारा नंतर दोन वाजेपर्यंत तिसरी बॅच असायची. कंटिन्यू तीन बॅच शिकवायचो. आणि मला पैसे किती मिळायचे माहितीये का? Seventy five rupees per lecture. हिथं पंच्याहत्तर, हिथं पंच्याहत्तर आणि हिथं पंच्याहत्तर, सेवन पंच्याहत्तर रुपये मला तासाला मिळायचे. तासाला म्हणजे होल लेक्चर दोन तासाचं, त्याला मी पंच्याहत्तर रुपये मला फक्त द्यायचे. आणि ते पण कसं, तर एक महिना संपून गेलेला आहे, दुसऱ्या महिन्यातली पंधरा तारीख होऊन गेलेली आहे, त्या अवसर मला यायला पैसे नाहीत, मग मला पैसे द्या, माझं पैसे माझं पेमेंट राहिले. आणि मी यायचो कसं तर वडापने यायचो.
त्या तिकडं त्यावेळी आरटीओचं प्रमाण पण बघा जास्त होतं. ते चौदाची गोष्ट आहे, दोन हजार चौदा पंधरा. तर आरटीओ बिरटीओ असायचं बघ, ते आपण वाडापण फिरायचो, आरटीओ ला थांबा तिथनं गाडी पुढे येणार नाही. मग बहुधा लय वेळा असं व्हायचं की त्या कुरवली फाट्यावरच उतरवायची आणि मग त्या कुरवली फाट्यावर दप्तर आणि मग तिथनं डुगू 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 चालत यायचो. आणि मग त्यावेळी मला एक आठवायचा की हे स्ट्रगलिंग टाइम आहे, थोडेसे दिवस जातील, हे टाइम जाऊ दे, मग माझ्या येईल. आणि मग आता मी ज्यावेळी बघतो ना माझ्या पुढे पोरं बसले ती या सगळी ऐकते ती या, सगळी भरती पण होते ती या, लय मन लावून शिकते ती. काही जणांचं असं पण असतं की शंभर टक्के देते ती स्वतःच, लय माझी येते. काही जण फक्त कष्ट बघायला येते ती महिलासारखी पोरं. त्या पोराने एक दिवशी ती रडत रडत मला म्हणलं, राव मी आश्चर्यचकित झालो, मी एक दिवशी मी शिकायला आलोच नव्हतो सर, त्या दिवशी मी फक्त बघायला आलो. मी सकाळी ग्राउंडवर बघितलं, पुन्हा अकराच्या लेक्चरला बघितलं, पुन्हा तीनच्या लेक्चरला बघितलं आणि पुन्हा संध्याकाळच्या ग्राउंडला बघितलं. म्हणला माझ्या बापानं पण माझ्यासाठी एवढं कष्ट नाही घेतलं. मी म्हणलं हेच आहे, हे कष्ट उद्या तुमच्या आयुष्यात यायला नको म्हणून मी एवढे घेतोय कष्ट, कारण तुम्हाला सेफली भाकरी मिळावी, एकदम फुल सेफ. सेफली याचा अर्थ काय, मेजर तुम्ही सुट्टीला गावाला आलेला, त्या सुट्टीत पेमेंट कट होतं का मिळायचं? मी उद्या सुट्टी घेतली पंधरा दिवस, तुम्ही पंधरा दिवसाचा पास वाढवून मागणार का तुम्ही म्हणणार नाही नाही असं तर का फिरू दे की सराला पंधरा दिवस? बोला प्रामाणिकपणे सांगा, वाढवून मागणार नाही मागणार? शंभर टक्के मागणार. तुम्ही काय, मी तुमच्या जागेवर तरी पण मी मागणार की मग कष्टाच येतं, आई भांगल्याला जाते दुसऱ्याच्या तेव्हा ते आलं ते, बरोबर आहे ना? मग त्या पंधरा दिवस मी नाही काम केलं, जर ते पंधरा दिवस मला सांगायचे मी नाही काम केलं तर मला मिळणार नाही, ही ह्यांच्यात मी मला बघतो ह्या पोरांच्यात, आणि ऍक्च्युली मी बघतो बरं का मला, कारण मी जे काम करायचो ना ते ही ह्याच्या त्याच्यापेक्षा पण खराब काम ह्या पोरांनी केलेली आहे. आणि यांचा सन्मान घेणं माझ्यासाठी लय गरजेचं आहे, कारण हे असंच नाही बनत, हे खरंच असंच सहजासहजी नाही बनत. ही मिळवायला ही घातल्यावर त्या पोराला काय वाटलं असेल ना हे त्याच्या जीवाला माहिती. हे मी पण एक्सप्लेन करू शकत नाही आणि ही पण एक्सप्लेन करू शकत नाही, ते फील करायचं असतं. आणि ते फील तुम्ही कसं केलं असेल हे घालताना हे ह्यांचं यांना माहिती. प्रमाणापेक्षा जास्त कष्ट केले आणि प्रत्येक पोरं करतं नो डाऊट, पण ठराविक मुलं अशी असतात की ज्यांना सपोर्ट मिळतो, पण ह्या पोरांना सपोर्ट नव्हता. हे कामं करायची आणि मग क्लासला यायची, कामं करायची आणि मग ग्राउंड करायची आणि मग सिलेक्ट झाली ती. हे मिळवणार नाही ह्याच्यासाठी इथं आलाय. ही सहजासहजी इकत नाही मिळत, लय घाम काढायला लागतो, लय प्रमाणापेक्षा जास्त. जेवढा गुरुजीचा त्याच्यात दहा पट तुमचा. त्यावेळी ही मिळत आणि बघून लय खुशी होते येते, ह्याच्यापेक्षा काहीच नाही.
हे आता ट्रेनिंग नंतर ज्यावेळी येईल ना त्यावेळी लय चेंज असेल या पोरांच्यात, पण ते त्याचं त्याचं चेंज त्याच्या बरोबर. पण मला पण तुम्हाला ह्याच्यातच बघायची आणि त्याच्यासाठी मी घासतोय, तुम्हाला तुमच्यासाठी लय घासायची. हे सहजासहजी मिळत नाही. हे सांगेल ना काय काय घासली तेवढी तुम्हाला घासायची. लेक्चर लेक्चर जागेवर होत राहते. सिलेबस मी तीन वेळा नाही शिकवला तर फी माघारी देईन. एक विषय मी तीन वेळा शिकवणार तो पाठ करून घेणारच. आणि एवढं क्लिअर की मी फी माघारी देईन इथपर्यंत मी म्हणतोय, पण हे लय गरजेचं आहे, त्यांचा सन्मान खूप गरजेचा आहे. त्याच्यामुळं अमित जगदाळे ह्याचं सिलेक्शन झालंय, आलाय, खूप खूप अभिनंदन.
माझं नाव अमित संजय जगदाळे, गाव माझं कुरुल सिद्धेश्वर. मी पण तुमच्यासारखं इथं मागच्या बेंचवर बसायचो आणि जिल्ह्याचा पेपर झालेला, ती मुलं इथे यायचे, त्यांचं सत्कार चालू होतं. मला पण वाटायचं आपण कधी जायचं, तिथे जाऊन बोलायचं. विकास आणि मी म्हणायचो आपण पण भाषण तयार करू, आपण पुढे जाऊन काय बोलायचं काय. नंतर सर आले एक दिवस, म्हणले तुला स्कोर किती आला जिल्ह्याला? अहो सर मी फॉर्मच भरला नाही. अरे तुला कळतं का, विचारायचं तरी फॉर्म किती भरायचं काय. पण मला मला म्हणलं सर एकच भरलाय, पण त्यातच तुम्हाला फोनच दाखवला, पण तोंडावर म्हणायची हिंमत नाही सरांना. नंतर रिझल्ट लागला, सिलेक्शन झालं, सरांचा फोन आला, कॉंग्रॅच्युलेशन. नंतर सुरुवात म्हणजे मला पाच किलोमीटर आधी होतं पहिल्यांदा भरतीला, मला पाच किलोमीटर पाहायला येत नव्हतं. आमच्या गावाला सूरज देशमुख आहे, तो म्हणला चल सरांच्या academy आहे म्हणला, जाऊया तिकडे. पहिल्यांदा गेलो, काय येतच नव्हतं पळायला. सर म्हणले जमल तुला हळूहळू. डोंगर मारा चार पाच वेळा थांबायचो. तीन महिन्यामध्ये असं प्रॅक्टिस झालं. सर म्हटलं आम्ही तर आर्मीची भरती सुटली, तू फॉर्म भर, तू शंभर टक्के रनिंग मारणार. म्हणायचं नको, नाही म्हटलं तू मला माहिती तू शंभर टक्के रनिंग मारणार. फॉर्म भरला शेवटच्या दिवशी पहिल्याच आर्मीच्या भरतीत रनिंग मारलं, पण मेडिकलचा पॉईंट निघाला म्हणून अनफिट झालं. मग तिथून सहा महिने academy केली, काय येत नव्हतं, सरांनी सगळं तयार करून घेतलं. नंतर भरती झाली, त्याच्यामध्ये एक दोन मार्कात सिलेक्शन नाही, मग academy बंद केली. नंतर गॅप घेतला, मग घरी प्रॅक्टिस करायला लागलो. आमचा ग्रुप आहे गावात चार पाच जणांचा, मग दररोज आम्ही कंपल्सरी टाइमला एक टेस्ट सोडवायचो. नंतर त्याचं विश्लेषण बघायचं, कोणाला येतंय कोणाला नाही ते एकमेकाला सांगायचं. त्याच्यामुळे भरपूर अभ्यास करायचा. तुम्ही पण तसंच करा की दररोज एक टाइम लावून क्वेश्चन पेपर सोडवा, त्याच्यानंतर काय चुकते ते बघा आणि बाकीचा मग नंतर अभ्यास करा. इथे लेक्चर म्हणजे सगळं तुमचं marathi व्याकरण तुम्हाला घरी जाऊन बघायचं नाही, फक्त काय समानार्थी शब्द, विरोधार्थी शब्द, शुद्ध शब्द एवढंच तुम्हाला वोकॅबुलरी फक्त करायचं, बाकी सर पाठच करून घेते. त्यामुळे तुम्हाला मराठीचं पुस्तक उघडायचंच नाही. गणितचं पण तसंच आहे, इतिहास सरांचा पाठच आहे. इथं आलं की मी असं तोंडाकडेच बघत बसायचो, सगळी पोरं पटपट उत्तर सांगायची, यायचंच नाही. पण ती कानावर पडून पडून तुमच्या पण ते पाठ होऊन जाणार. मग प्रश्नपत्रिका बघितली तुम्हाला डायरेक्ट उत्तरच क्लिक होणार, तुम्हाला काय दुसरं बघायचीच गरज नाही. सगळ्यांनी अभ्यास करा चांगला.
अं, प्रामाणिकपणे कष्ट केलं तर तुम्हाला अं, यश भेटणारच आहे. आणि सर सांगते तसं फॉलो करा, अं, नक्कीच तुम्हाला यश भेटेल. आणि महत्वाचं म्हणजे आता फिजिकल पण तेवढंच महत्वाचं आहे. तुम्ही तसा डाएट करा, डाएट केल्याशिवाय तुम्हाला फिजिकल पडणार नाही. तुम्ही किती व्यायाम दिवसात तीन चार वेळा पळा, तुम्ही डाएट नाही केला चांगला तर तुम्हाला ते फिजिकल तसं पडणार नाही. तुम्ही आराम पण घेतला पाहिजे आणि त्याप्रमाणे व्यायाम करा, डाएट चांगला करा आणि अभ्यास करा. आणि मोबाईलचा वापर कमी करा. फक्त क्वेश्चन पेपर सोडवायला ऑनलाईनच्या येतात टेलिग्रामवर, त्या क्वेश्चन पेपर सोडवायला वापर करा. बाकी मोबाईलवर भरपूर वेळ जातो. एकदा व्हिडिओ बघत बसले की सारखं इंस्टाला वर करत करत किती दोन तीन तास जाते ते कळत नाही. त्यामुळं सहा महिने अजिबात काय कुठं बाहेर जाऊ नका, मोबाईल वापरू नका. लेक्चर सकाळी ग्राउंड लेक्चर, दुपारी वाटलं तर एका तास झोप काढा आणि तुमचा ग्रुप बनवा. ग्रुपमध्ये फक्त तुम्ही अभ्यास म्हणजे टेस्ट सोडवायची, त्याचं विश्लेषण बघायचं आणि घरी जायचं. बाकी जर तुम्ही जर चार पाच जण बसला तर तुमचा अजिबात अभ्यासच होणार नाही. फक्त टेस्ट पुरतं तुम्ही एकत्र या आणि नंतर घरी जावा, आपापला अभ्यास करा. सकाळी तुम्ही जर मित्र असला तर दोन तास सकाळी आणि दोन तास मित्राचा, फक्त चार तास घालवा. ते पण वर्कआउट करायला सकाळी आणि दुपारी टेस्ट सोडवा आणि लेक्चर करा. अं, तुम्ही कष्ट केलं तर तुम्ही पण नक्कीच भरती होतात. धन्यवाद.